कोणी बोललं चुकीचं आहे तर नाही सर. निळा रंग हे शांतीचं प्रतीक आहे, बरोबर. तो आकाशाशी मिळता जुळता आहे, तो पाण्याशी पण मिळता जुळता आहे, कारण आकाशाचं रिफ्लेक्शन पाण्यात होतं. ऍक्च्युली पाण्याचा कलर आकाशी नाही, पाण्याचा कलर अजून वेगळा आहे, बरोबर. पण निळा रंग हा कसला प्रतीक आहे? शांतीचा प्रतीक. मग लाल रंग कसला प्रतीक आहे? हा, रक्त नाही. तुम्ही सळसळत्या रक्ताचे तरुण आहात हे बरोबर आहे, पण लाल रंग हे त्यागाचं प्रतीक. आपल्या क्रांतिकारकांनी देशासाठी काय सांडवलं? रक्त सांडवलं, बरोबर. तर हे लाल रंग जो आहे तो कसला प्रतीक आहे? त्याग, बरोबर. क्रांती म्हणा, क्रांतीचं प्रतीक आहे, उत्साहाचं प्रतीक आहे. आणि आम्ही सगळे सळसळत्या रक्ताचे तरुण. स्टोरी क्रिएट करायची, आपल्या प्रत्येक शब्दावरून काय क्रिएट करायचे? स्टोरी. मग सफेद रंग कसला प्रतीक आहे? कसला आहे? पावित्र्य, चारित्र्य, बरोबर. मी मुलीच्या बाजूला बसलो तरी मुलीच्या खांद्यावर हात ठेवून नाही बसलो. डिसिप्लिन, बरोबर, डिसिप्लिनचं प्रतीक. तर देशात जे काय गोष्टी चांगल्या घडतील त्याबरोबर मी आहे. तो आईवरून शिवी देतो, मी नाही देणार. तो गुटखा खातो, मी नाही खाणार. तो दारू पितो, मी नाही खाणार, मी नाही पिणार. तो मॅडमला सरांना शिव्या देतो, मी नाही देणार. तो अभ्यास करत नाही, मी करणार, मी नाही करणार नाही. आलं लक्षात? तर या सगळ्या गोष्टी असं काही नाही की पुस्तकात चार ओळी लिहिल्या म्हणून याला हेच म्हणायचं. आलं लक्षात? तुम्ही चांगल्या भावनेने काम करताय, या सगळ्या गोष्टी, या भावना निर्मिती म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना. आलं लक्षात? तर देशातली सगळ्यात जुनी, सगळ्यात यशस्वी योजना आहे, त्याच्याबद्दल आपण सगळं बोललो. कोणाला काही प्रश्न विचारायचे?